क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
मनुष्य जातीनं श्रेष्ठ ठरत नसून तो गुणानं श्रेष्ठ ठरतो. ईश्वर एक असून तो सर्वव्यापी, निर्विकार, निर्गुण व सत्यरूप आहे. सर्व मनुष्य व मनुष्येतर प्राणी त्याची लेकरे आहेत. हा वास्तव विचार सन 18व्या शतकात निर्भीडपणे मांडून समाजातील शैक्षणिक, सांस्कृतिक गुलामगिरीतून समस्त मानवाला बाहेर काढण्याचं काम करणारे आणि सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्रांतीची ज्योत पेटविणारे महात्मा ज्योतिबा फुले यांची 197वी जयंती शिर्डी शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. शिर्डी येथील माळीनगर येथे शिवनेरी मित्रमंडळ व सावता प्रतिष्ठान शिर्डीच्या वतीनं आयोजित महात्मा फुले जयंती सोहळा पार पडलाय. यावेळी माजी प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके, ज्ञानेश्वर आबा गोंदकर, सचिन शिंदे, राजेंद्र पठारे, निलेश कोते, मंगेश त्रिभुवन, ताराचंद कोते, दत्तात्रय कोते, गजानन शेरवेकर, सचिन चौगुले, रवींद्र गोंदकर, राजेंद्र गोंदकर, किरण बोराडे, योगेश गोंदकर, विकास गोंदकर, चेतन कोते, किरण कोते, नितीन कोते, महेश गोंदकर, किरण बोरुडे, सागर सदाफळ, दिनेश शिंदे, सोमनाथ कोते, योगेश जगताप, किशोर बोरावके, देवराम सजन, एकनाथ शिंदे, बाळासाहेब जेजूरकर, किशोर सजन व सावता प्रतिष्ठानचे संस्थापक सुधीर शिंदे, शिवनेरी युवक मंडळाचे सुनील जेजूरकर आदींसह शिर्डी ग्रामस्थ व महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्वश्री सागर शिंदे, गणेश सोनवणे, साई शिंदे, अक्षय सुपेकर, सचिन निकम, सुनील सोनवणे, शुभम ताम्हाणे, सुयोग शिंदे, सत्यप्रकाश तिवारी, सचिन शिंदे, राजू शेख, सायनाथ सजन, अमोल सुपेकर, नितीन नागरे, ऋषी माळी, संतोष निकम, गोपी डोखे, सुमित पांढरे, स्वप्नील शिंदे, विलास भुजबळ, संदीप सोळसे, नितीन शिंदे, अरुण शिंदे, सौरभ शिंदे, मयूर शिंदे, विजय शिंदे आदींनी सहभाग घेतला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करत समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या.
राष्ट्रपुरुष महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकथेविषयी बोलताना त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आदरपूर्व आदर्श त्यांच्या डोळ्यासमोर ठेवले पाहिजे. ह्या भारतामध्ये जगाच्या पाठीवर स्त्री शिक्षण चालू असताना भारतात मात्र स्त्रियांना शिक्षणापासून वंचित ठेवलेलं गेलेलं होतं 250-300 वर्षापूर्वी. ज्योतिबा फुलेंचं म्हणावं तेवढं कौतुक कमी, करावं तेवढं कौतुक कमीच आहे. का आज महिला जी घराच्या बाहेर निघू शकली, शिक्षण घेऊ शकली, समाजात वावरू शकली, याचं सर्व श्रेय 200 वर्षापूर्वी महात्मा ज्योतिबा फुलेंना जातं. स्त्रियांची पहिली शाळा सुरू करताना चिखल, दगड, माती, शेणाचे गोळे खाऊन समाजासाठी वाहून घेतलेल्या अशा महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्ताने मी परत एकदा त्यांना श्रद्धांजली, आदरांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिक्षणाचे जनक क्रांती सूर्य ज्योतिबा फुले यांची आज जयंती आहे. आज पानमळा या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी आणि शिर्डीत जो संदेश साईबाबा देतात सबका मालिक एक, त्या अनुषंगाने आज शिवनेरी युवक मंडळाच्या वतीने या ठिकाणी ज्योतिबा महात्मा फुले यांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. आज सांगायला खूप आनंद वाटतोय की आम्हाला या ठिकाणी येऊन जो साईबाबांनी संदेश दिलेला आहे सबका मालिक एक, त्या ठिकाणी सर्व धर्म समभाव या ठिकाणी आज पाहायला मिळत आहे. आणि त्या अनुषंगाने आज सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येऊन या मिरवणुकीमध्ये आणि या सोहळ्यामध्ये, कार्यक्रमामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. मी आमच्या शिर्डी शहर भाजपा युवा मोर्चाच्या वतीने तसेच आमच्या युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेच्या वतीने सर्व समाज बांधवांना व सर्व धर्माच्या लोकांना ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 197व्या जयंतीच्या निमित्ताने आज या ठिकाणी सर्व समाज बांधव आणि शिर्डीचे सर्व प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर महात्मा फुले म्हणजे स्त्री शिक्षणाचे दरवाजे उघडे करणारे. महात्मा फुले म्हणजे शूद्र समाज जो त्या काळी होता त्या सर्व समाजासाठी न्याय हक्काचे हक्क मानणारे, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांवर जो अन्याय त्या काळात होत होता त्या शेतकऱ्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या माध्यमातून झालं. स्त्री शिक्षणाचे काम त्यांनी केलंच, परंतु त्याचबरोबर जो शूद्र समाज होता की ज्या काळामध्ये समाजामध्ये भेद किंवा समाजामध्ये जातीय भिंती होत्या, त्या जातीय पदाच्या भिंती तोडण्याचं काम खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं. म्हणूनच आपण त्यांना क्रांती सूर्य म्हणून म्हणतो, त्यांना राष्ट्रपुरुष म्हणतो. खऱ्या अर्थानं 197वी जयंती आहे, म्हणजे 197 जयंती असताना देखील त्यांचे विचार आज आपण या ठिकाणी डोक्यात घेतो आणि त्यांच्या विचारावर आपण चालतो, हे खऱ्या अर्थानं खूप मोठं आहे आणि हेच खरं मोठं द्योतक आहे. मी सर्व समाज बांधवांना महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं अतिशय मनापासून शुभेच्छा देतो.
मध्ये सावता प्रतिष्ठानच्या वतीने महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी होत असताना आजही पण मोठ्या उत्साहामध्ये शिर्डीमध्ये माळीनगर येथे एक चांगल्या प्रकारची जयंती उत्सव साजरी झाली. आपल्याला सगळ्यांना महात्मा फुले यांचं कार्य समाजापुढे घेऊन एक दिशा देण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे. भविष्यकाळात आपण ते सगळे करतो आणि करणार. आज आमचे मित्र सुधीर भाऊ आणि त्यांच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली जयराम भाऊ असतील, उत्तमराव असतील, आणखी त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी एक चांगल्या प्रकारची जयंती उत्सव साजरा केला आणि मोठ्या प्रमाणात आज महिलांची संख्या, पुरुषांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसली. त्याबद्दल ह्या मंडळांचं, सुधीर भाऊ आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद.
एक महिला साक्षर झाली तर संपूर्ण घर साक्षर होईल, ह्या उक्तीप्रमाणे स्त्री शिक्षणाचे प्रणेते थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी महात्मा ज्योतिबा फुलेंना विनम्र अभिवादन करतो. तसेच महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्त्री शिक्षणाबाबतीत जी मुहूर्तमेढ केली होती त्याचाच पुढचा भाग म्हणून आज आपल्या देशामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी संसदेमध्ये विधिमंडळामध्ये महिलांना 33% आरक्षण लागू केलेलं आहे. ही महात्मा ज्योतिबा फुलेंची दूरदृष्टी होती की महिलांना देखील समान हक्क मिळाले पाहिजे, महिलांना शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्याचाच परिपाक म्हणून आज माननीय नरेंद्र मोदी महिलांच्या बाबतीत, महिला सबलीकरणाच्या बाबतीत मोठं कार्य करत आहेत. मी महात्मा ज्योतिबा फुलेंना विनम्र अभिवादन करतो.
सत्यशोधक व राष्ट्रपुरुष अशा व्यक्तीच्या आज जयंतीनिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. पूर्ण राज्यभर जयंती उत्साहानं साजरा होत असताना त्यांनी जे काय त्यांच्या एक देशासमोर जे काय कार्य केलेलं आहे त्याचा कार्याचा उल्लेख करणं म्हणजे फार मोठे विचारवंत असे महात्मा ज्योतिबा फुले होते. स्त्री शिक्षणासाठी त्यांनी प्रयत्न केले. प्रथम त्यांनी त्यांच्या पत्नीला शिकवलं आणि पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये पहिल्या मुलींसाठी त्यांनी शाळा म्हणजे पहिला वर्ग भरवला. शेतकऱ्यांसाठी सुद्धा ज्यावेळेस इंग्रजांनी शेतकऱ्यांवर अत्याचार केले त्यांनी ते पुस्तक काढलं आणि त्या पुस्तकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जे काय दर्द भरे कहाण्या होत्या त्या सर्व सरकारसमोर मांडल्या आणि बालविवाह आणि सतीची जी प्रथा होती त्याला त्यांनी प्रखर विरोध केला. अशा या थोर राष्ट्र पुरुषासाठी आपण या जयंतीनिमित्तानं आम्ही सर्वच त्यांना अभिवादन करतो.
थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची 197वी जयंती या महान पुरुषाने समाजासाठी, समाजातील महिलांसाठी आपल्या आयुष्याचे अनमोल क्षण दिले. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी भारतामध्ये स्त्री शिक्षणाचा पाया रोवला आणि छत्रपतींची समाधी शोधून पहिली शिवजयंती साजरी केली. अशा या थोर समाजसुधारकाची जयंती आम्ही सर्व शिवनेरी युवक मंडळ आणि सावता प्रतिष्ठानतर्फे सर्व युवक आणि समाज बांधव साजरी करतोय. सर्व शिर्डीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व शिर्डीकरांचे खूप खूप आभार.